मित्रांनो नमस्कार. Top blood line, top quality Beetal तीन शेळ्या आणि तीन बोकड आहेत विक्रीसाठी कुकडे गोट फार्ममध्ये आहे पहा. सुरुवातीला या तीन शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, body structure, length, height, पंच स्पेस सर्व काही टॉपमध्ये. तिन्ही शेळ्यांनी आठ दात लावलेले आहेत. तीन मधल्या दोन शेळ्यांची उंची आहे अडतीस इंच, कानाची लांबी चौदा इंच आणि एक शेळीची उंची आहे सदोतीस इंच, कानाची लांबी तेरा इंच. आणि यातली पलीकडची शेळी तीन महिने गाभण आहे आणि अलीकडच्या दोन शेळ्या एक एक महिना गाभण आहेत. अठ्ठेचाळीस प्लस हाईटच्या टॉप क्वालिटी बीटल ब्रीडरकडून तिन्ही शेळ्या गाभण. आणि हा पहा, हा ब्रीडर बोकड गुज्जर याकडून गाभण आहेत तिन्ही शेळ्या. याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त मध्ये फ्रेश आठ दात, उंची अठ्ठेचाळीस प्लस इंच आहे, कानाची लांबी वीस inch, Goldie blood line, Goldie blood लाईनचा हा बोकड आहे गुज्जर याकडून गाभण आहे तिन्ही शेळ्या. आठ दात फ्रेश, उंची अठ्ठेचाळीस प्लस इंच, कानाची लांबी वीस इंच आहे याच्या. आणि यानंतर हा पहा, हा दुसरा बोकड, याचं नाव आहे रुबाब. याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये फ्रेश आठ दात, उंची चौवेचाळीस इंच, कानाची लांबी अठरा inch, top quality Beetal fresh आठ दात, चौवेचाळीस हाईट, कान अठरा इंच आहेत. हा रुबाब. यानंतर हा पहा, हा एक बोकड son of Virat, top quality Beetal. याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त मध्ये. पाच महिन्याचा बोकड आहे हा, वजन पस्तीस ते चाळीस किलो, कानाची लांबी सतरा इंच. कुकडे गोट फार्म, गाव म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याण्णव पंच्याण्णव पंचवीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.